आपण पाहत आहोत प्रेस मीडिया न्यूज जालन्यात लाडकी बहीण योजनेचे बारा महिलांनी नाकारले दीड हजार रुपये महिला व बाल विकास अधिकाऱ्यांची माहिती निकषात न बसणाऱ्या महिलांनी स्वतःहून योजनेचा लाभ सोडावा महिला व बाल विकास अधिकारी कोमल कोरे यांचं आवाहन महायुतीची सरकारची महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जालन्यात बारा महिलांनी दीड हजार रुपयाचा लाभ नाकारलाय जालन्यात लाडके बहीण योजनेचे पैसे नको आहे म्हणून बारा महिलांनी महिला, महिला व बाल विकास विभागाकडे अर्ज केलाय दरम्यान ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक आहे अशा महिलांनी या योजनेचा लाभ नाकारावा तसेच निकषात न बसणाऱ्या महिलांनी देखील स्वतःहून लाभ नाकारावा असं आवाहन महिला व बाल विकास अधिकारी कोमल कोरे यांनी केलंय मॅडम जालना जिल्ह्यामध्ये आतापर्यंत काही महिलांनी अर्ज नाकारलाय लाडक्या बहिणी त्या संदर्भात तुमच्याकडे अर्ज देखील आपल्या जालना जिल्ह्यामध्ये सध्या एक अकरा ते बाराच लोकांनी अर्ज केलेले आहेत की त्यांना या योजनेचा लाभ नाही पाहिजे म्हणून अजून अद्याप पर्यंत तोच आकडा आहे अजून नवीन काही आलेले नाही मॅडम या निमित्तानं लाडक्या बहिणींना महिला बालकृष्ण अधिकारी म्हणून काय मी एवढंच आवाहन करत शासनाने ज्या काही अटी घालून दिलेत अडीच लाखाची उत्पन्नाची मर्यादा आहे जर कोणाकडनं चुकून फॉर्म भरला गेला असेल किंवा आतापर्यंत त्यांनी लाभ घेतला असेल त्यांनी स्वतःहून कार्यालयात येऊन अर्ज करावा की आम्ही पात्र नसून आम्हाला हा लाभ नकोय शासनाला आणि तो शासनाला परत करावा मी एवढंच वतीने आवाहन करेल या संशय म्हणून नाही पण स्वतःहून आता ते म्हणतात की आमच्याकडून चुकून हे झालेलं आहे त्याच्या आणि शासनाकडून अशा काही क्लिअर गाईडलाईन्स नाही की तुम्ही त्यांचं क्रॉस वेरिफिकेशन करा त्यामुळे आज रोजी मला असं म्हणता येणार नाही की कोणी चुकून फॉर्म भरला ज्यांच्याकडे चुका झालेल्या लोक येऊ लागले समोर आमच्याकडे चुकून फॉर्म भरल्या गेल्या आणि आम्हाला हा लाभ नको लाभ करत त्याची काय प्रोसेस त्याची सदर कार्यालयामध्ये अर्ज करावं त्यांनी आणि द्वारे ते भरावं परंतु आता शासनाने या ज्या पद्धतीने सगळ्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरलेला ऑनलाईन पोर्टलवर त्याच पोर्टलवर आता शासनाने ग्रीवनसेस रिड्रेसर म्हणून टॅब ओपन केलेला आहे त्यांनी तसंच ऑनलाईन अर्ज करावा त्यांची जी काही तक्रार असेल कुणाला लाभ मिळाला नसेल कुणाला लाभ परत करायचा असेल तसं त्यांनी ऑनलाईन अप्लाय करावं त्याच्यावर ऑनलाईन पद्धतीनेच कार्यवाही होईल परंतु आता जर कुणाला लाभ परत करायचा असेल तर त्यांनी सदर कार्यालयाला संपर्क करून चालनंद्वारे ते शासनाला पैसे परत करू शकतो